नमस्कार इंग्रजी शिकूया या मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आणि इंग्रजी शिकण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपर मधील एडिटोरियल पेज वर असणाऱ्या ही या आर्टिकल मधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत या व्हिडिओ मधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकला आहात त्यांचे अर्थ आणि स्पेलिंग कमेंट मध्ये नक्की कळवा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया रिझाईन आरई एस आय जी एन ई डी रिझाईन म्हणजे राजीनामा दिला वाईस प्रेसिडेंट बी आई सीई बी आर ई एस आई डी एन टी वाइस प्रेसिडेंट उपराष्ट्रपति ऑफन ओ एफी अनेकदाई सी एच ओ ईडी कोड प्रतिध्वनि किनरुच्चार के इस्ट्लिशमेंट वॉइस ई एस टी ए बी इस्टॅब्लिशमेंट व्हॉइस म्हणजे सत्ताधाऱ्यांचा सूर आय डी अफ्रेड म्हणजे भीती वाटणारा हीच माइंड एच आय एस हीच एम आय एन डी माइंड हीच माइंड म्हणजे त्याचे विचार ब्रेक हिच सायलेन्स बी ए के ब्रेक एच आय एस हीच एस आय एन सीई सायलेन्स ब्रेक हिच सायलेन्स म्हणजे मौन तोडणे सरकमस्टान्सेस सी आई आर सी यूएम एस टी एन सीई एस सरकम स्टेस परिस्थिति सराउंडिंग एस यू डबल आर ओ यूएन डी आई एन जी सराउंडिंग संबंधित कॉन्स्टिट्यूशनल ऑफिस सीओ एन एस डी आई टीयू डी आईओ एन एल कॉन्स्टिट्यूशनल ओ डबल एफ आई सीई ऑफिस कॉन्स्टिट्यूशनल ऑफिस घटनात्मक पद फ्रॉडू जी एच डी फ्रॉट म्हणजे गुंतागुंतीचा किंवा चिंता वाढवणारा कम्स सीओ एस -E कम्स म्हणजे येते किंवा घडते स्टील टू गो एस टी आय डबल यल, टी ओ जीओ स्टील टू गो म्हणजे अजून बाकी आहे टेन्युअर टी एनयूआरई टेन्युअर म्हणजे कार्यकाल इव्हेंट फुल फर्स्ट डे ई एन टी एफ एल इव्हेंट फुल एफ आय आर एस टी फर्स्ट ए वाय डे इव्हेंट फुल फर्स्ट डे म्हणजे घडामोडींनी भरलेला पहिला दिवस मान्सून सेशन एम ओ एन एस डबल ओ एन मान्सून एसई डबल एस आय ओ एन सेशन मान्सून सेशन म्हणजे पावसाळी अधिवेशन पार्लमेंट पी ए आर एल आय एमईन टी पार्लमेंट म्हणजे संसद लाईकली एल आय केल वाय लाईकली म्हणजे शक्य आहे किंवा अपेक्षित आहे सी एस ई सी म्हणजे पाहणार किंवा अनुभवणार टेक अप टेक अप म्हणजे हाताळणे किंवा विचारात घेणे म्हणजे मुद्दे किंवा प्रश्न स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन एस पीई सी आय एल स्पेशल आय एन टी एन एसआय इंटेन्सिव्ह आरई बी आय एस आय ओ एन रिव्हिजन स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजे विशेष सखोल पुनरावलोकन इलेक्टोरल रोल्स एल e -E इलेक्टोरल आर रो एस रोल्स इलेक्टोरल रोल्स म्हणजे मतदार यादी कॉन्ट्रोव्हर्सी सीओ एन टी आर ओ बीई आर एस -E वाय कॉन्ट्रोव्हर्सी म्हणजे वाद अनाउन्समेंट ओ यू एन एन टी -E -E अनाउन्समेंट म्हणजे घोषणा एक्झिट exit आय टी एक्झिट म्हणजे बाहेर पडणे किंवा राजीनामा व्हर्च्युअली व्ही आय आर टीयूए डब्ल्यूएल वाय व्हर्च्युअली म्हणजे अक्षरशः किंवा प्रत्यक्षात एव्हिडन्स ई व्ही आय डीईन सीई एव्हिडन्स म्हणजे पुरावा कन्सल्टेशन सीओ एन एसयूल टी एन कन्सल्टेशन म्हणजे सल्ला मसलत प्रिसीडे आरई सीई डीई डी प्रिसीडे म्हणजे आधी झाला शेड्युल्ड एस सी एच ई डी यूलई डी शेड्यूल्डित बिजनेस एडवाइजरी कमिटी बी यूएसआईजरी सीओ डबल आई डबल टी डबल कमिटी बिजनेस एडवाइजरी कमिटी कामकाज सलागार समिति ऑफिशियल विजिट ओ डबल आई सी आई ए एल ऑफिशियल बी आई एस आई टी विजिट ऑफिशियल विजिट म्हणजे अधिकृत भेट स्टेटेड रीजन एस टी ए, टी ए ई डी स्टेटेड आर ई एस ओ एन रीजन स्टेटेड रीजन म्हणजे दिलेले कारण प्रायोरिटाइज पी आर आई ओ आर आई टी आई प्रायोरिटाइज म्हणजे प्राधान्य देणे हेल्थ केअर एच ई ए एल टी एच हेल्थ सी ए आर ई केअर हेल्थ केअर म्हणजे आरोग्य सेवा अबाइड बाय ए बी डी एबीआई अबाइड बीवाई बाय अबाइड म्हणजे पालन ई एडवाइस आई सी एल मेडिकल ऍडवाइस मेडिकल एडवाइस वैद्यकीय सल्ला नो स्पेस ई ए सलाई एन ओ नो एसपीए सीई स्पेस लिव नो स्पेस काहीच संधि न सोडणे लूज एंड्स डबल ओ एस ई लूज एस एंड लूज एंड म्हणजे उरलेले प्रश्न किंवा अस्पष्ट बाबी अब्रप्ट एलवाय अब्रप्ट म्हणजे अचानक कन्स्पिक्युअस कुएस सीओ एन एस पीआयूयुस कन्स्पीक्युएस म्हणजे ठळक किंवा लक्षवेधी रुलिंग आर यू एलआयन जी रुलिंग म्हणजे सत्ताधारी स्ट्रायकिंगली एसटी आर आय के आय एन जी एल वाय स्ट्रायकिंगली म्हणजे उठून दिसणाऱ्या पद्धतीने टर्स ट्वीट टीई आर एसई टर्स टी डब्ल्यू डबल ई टी ट्विट टर्स ट्वीट म्हणजे थोडक्यात किंवा कमी शब्दात ट्वीट ट्विट ई ईबल वाय एफ्युझिव्हली म्हणजे अत्यंत प्रेमाने किंवा उघडत्या शब्दात कॅन्डिडेचर सीएन डी आय डी एरई कॅन्डिडेचर म्हणजे उमेदवारी अनएव्हाइडेबल यू एन एलई अनअवाइडेबल म्हणजे टाळता न येणारा इम्प्रेशन आय एम पी आर ई डब्ल्यू एस आय ओ एन इम्प्रेशन म्हणजे छाप किंवा प्रतिमा विथ होल्डिंग डब्ल्यू आय टी एच एचओ एल डीआयन जी विथ होल्डिंग म्हणजे लपवणे किंवा मा माहिती न देणे डिस्टिंक्टली डीआयस डीआयन सी टी एल वाय डिस्टिंक्ट म्हणजे स्पष्टपणे ऍट ऑर्ड्स ए टी ओडबल डी एस ऍट ऑर्ड्स म्हणजे विरोधात किंवा विसंगत पर्सनॅलिटी

कॉन्स्टिट्यूशनली म्हणजे घटनात्मक दृष्टि लेड आउट एल ए आई डी लेड ओ यू टी आउट लेड आऊट म्हणजे आखलेले किंवा निश्चित केलेले रेड लाइन्स आर ई डी रेड एल आई एन ई एस लाइन्स रेड लाइन्स म्हणजे मर्यादा किंवा सीमा अर्नर ई ए आर एन ई डी अर्नर म्हणजे मिळवलेली रेप्युटेशन आर ई पी यू टी ए टी आई ओ एन रेपुटेशन प्रतिमा किंवा सन्मान कंडक्टिंग i एन g conducting टी आईन जी कंडक्टिंग कारभार करोजिशन वन मैन ऑपोजिशन विरोध करना रन n i आई एन एस रन म्हणजे संघर्ष your face and

वायलन्स पोस्टपोल वायलन्स म्हणजे निवडणुकी नंतरचे हिंसाचार चार्जेस सी एच एआर जी ई एस चार्जेस म्हणजे आरोप करप्शन सीओ डबल आर यूटीआयन करप्शन म्हणजे भ्रष्टाचार स्पोकन हिज माइंड एस पीओ केन स्पोकन एच आय एस ही एमआयएनडी माइंड स्पोकन हीज माइंड म्हणजे मन मोकळं बोलणं इन वेस आय एन डब्ल्यू ए वाय एस म्हणजे अशा प्रकारे रेंज आर ए एन जी म्हणजे पसरलेले होते ज्युडिशियरी जे यू डी सी युडीआय ज्युडिशियरी म्हणजे न्याय व्यवस्था अगेन्स्ट होम एन एस टी अगेन्स्ट डब्ल्यू एच ओ एम होम अगेन्स्ट होम म्हणजे ज्यांच्या विरुद्ध टूक टी डबल ओ के टूक म्हणजे घेतले टूक हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे आणि टेक हे क्रियापदाचे पहिले रूप आहे म्हणजेच टेक हे व्ही वन आहे आणि टू हे वी टू आहे अनप्रेसिडेंटेड स्टेप ई सीईडीएन टी ईडी अनप्रेसिडेंटेड एसटी स्टेप अनप्रेसिडेंटेड स्टेप म्हणजे अभूतपूर्व पाऊल ब्रिंगिंग बी आर आय एन जी आय एन जी ब्रिंगिंग म्हणजे आणणे किंवा मांडणे नो कॉन्फिडन्स मोशन एनओ सीओन एफ आय टी एन सीई नो कॉन्फिडन्स एम ओ टी आई ओ एन मोशन नो कॉन्फिडन्स मोशन अविश्वास प्रस्ताव एक्यूजिंग ए डबल सी यू एस आई एन जी एक्यूजिंग आरोप कर पार्टीजन कंडक्ट पी ए आर टी आई एस ए एन पार्टीजन सी ओ एन डी यू सी टी कंडक्ट पार्टीजन कंडक्ट पक्षपाती वगणूक स्पोक्स पर्सन एसपीओ के ई एस पी ई आर एस ओ एन स्पोक्स पर्सन म्हणजे प्रवक्ते मेड एम ए डी मेड म्हणजे बनवले किंवा केले मेड हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे आणि मेक हे क्रियापदाचे पहिले रूप आहे टू टेक ऑन टी ओ टी ए ओ एन टू टेक ऑन म्हणजे सामोरे जाणे इन वेज आय एन डब्ल्यू ए वाय एस इनवेज म्हणजे अशा प्रकारे सीन एस डबल डबलईन सीन म्हणजे पाहिले गेले टू अंडर माइन कमकुवत करने प्रिंसिपल पी आर आई एन सी आई पी प्रिंसिपल तत्व सेवर्स एसई पी ए आर ऑफ टी पावर्स सेपरेशन ऑफ पॉवर्सिक विभागनी क्रिटिसम सी आर आई टी आई सी आई एस एम टीका मेकिंग केस एम ए के आई जी मेकिंग ए सी एस ई केस मेकिंग अ केस मे समर्थन करनेवर राइडिंग बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रीन ओवी डबल आर आई डी आई जी ओवर राइडिंग बी एस आई सी एस टी आर यू सी टी यू ई स्ट्रक्चर डी ओ सी टी आर आई एन ई डॉकट्रीम ओव्हर रायडिंग बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिंग म्हणजे मूलभूत रचनेच्या सिद्धांतावर अतिक्रमण येथे ओव्हर रायडिंग या शब्दाचा अर्थ अतिक्रमण असा होतो पार्लमेंट सॉवरेंटी एडव्होकसी ओ एफ ऑफ पी आर एल आय एस पार्लमेंट एसओ ई आर ई जी एन टी वाय सॉवरेंटी ऍडव्होकसी ऑफ पार्लमेंट सॉवरेंटी म्हणजे संसद सार्वभौमत्वाचे समर्थन येथे ऍडव्होकसी या शब्दाचा अर्थ समर्थन असा होतो पार्लमेंट या शब्दाचा अर्थ संसद हा होतो आणि सॉवरेंटी या शब्दाचा अर्थ सार्वभौमत्व असा होतो कॉन्टेक्स्ट ऑफ सी एन टी एक्स टी ओफ कॉन्टेक्स्ट ऑफ म्हणजे संदर्भात रेसिडेन्स एस आय एन सीई निवासस्थान एलेज ए डबल alleged जीईले कथित लैक ऑफ अकाउंटिबिलिटी एल ए सीके लैक ओ एफ ऑफ एन टी ए बी आई एल आई टीवाई अकाउंटिबिलिटी लैक ऑफ अकाउंटिटी उत्तरदायित्व अभावेशलवाईलीशेषतः जुडिशियल अकाउंटिबिलिटी जेयू डी आई सी आई ए एल जुडिशियल

नेल ओ ऑन आय टी एस इट्स एचईडी हेड नेल ऑन इट्स हेड म्हणजे अचि मुद्दा मांडणे ईडीएम म्हणजे वाक्य प्रचार नेल ऑन इट्स हेड हे एक वाक्य प्रचार आहे अशा अनेक वाक्य प्रचारांचा आपण नंतर व्हिडिओ पाहणार आहोत इंटरव्हेनशन्स आय एन टी ई आर पी एन टी आय ओ एन एस इंटरव्हेन्शन्स म्हणजे हस्तक्षेप ऑक्युपाइंग ओडबल सीयू पी वाय आय एन जी ऑक्युपाई म्हणजे धारण केलेले किंवा जबाबदारी घेणे इल्युट्स एस e इल्युट्स -E म्हणजे चुकवतो किंवा हाताबाहेर जातो टाइप कास्टिंग जी एल आय बी ग्लिप टी वाय पीई सी -E एस टीआय कास्टिंग ग्लिप कास्टिंग म्हणजे वरवरचा ठपका लावणे डिस्फाईट डीईएस -E -E, पीआय म्हणजे असूनही कॉन्फ्रंटेशन सीओ एन एफ आर ओ एन टी एन एस कॉन्फ्रंटेशन म्हणजे संघर्ष किंवा टक्कर अपस्टिंग म्हणजे मतदानापासून रेझिग्नेशन म्हणजे राजीनामा प्रॉविनंट ऑपोजिशन लीडर्स पी आर ओ एफ आय एन ई एन टी प्रॉमिनंट वर डबल पी ओ एस आय ऑपोजिशन

म्हणजे देणे लागतो किंवा कर्ज आहे पोलराई पॉलिटी ओ एल डी पोलराइज पी ओ टी पोलराइज पॉलिटी म्हणजे ध्रुवीकरण झालेली राजकीय व्यवस्था प्र पी आर ओ पी ओ के म्हणजे उचकावणं किंवा चिडवणे किंवा डिवचणे सरप्राईज एस पी आर आय एन जी एस यू आर पी आर आय ई सरप्राईज

मी टर्म डिपार्चर म्हणजे कार्यकाळाच्या मधोमध केलेला राजीनामा डिग्निटी डी एन डीआयजीआय डिग्निटी म्हणजे प्रतिष्ठा किंवा सन्मान तुम्ही जर आपल्या चॅनल वरील व्हिडिओ दररोज पाहत असाल तर तुम्ही डिग्निटी हा शब्द आपण बरेच वेळेस पाहिला आहे त्यामुळे तो शब्द त्या तुम्हाला पाठही झाला असेल ओन ट्रेडिशन ओ डब्ल्यू एन ओन टी आर ए डी एन ट्रेडिशन ओन ट्रेडिशन म्हणजे स्वतःची परंपरा स्पीकिंग अप स्पष्ट बोलने ब्रेक द साइलेंस पी आरई एच दर एन ई एन सीई साइलेंस ब्रेक द साइलें मौन तोड़ने धन्यवाद